एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे, कारण बोगस अर्ज गैरव्यवहारांमुळे समितीनं सरकारला या संदर्भातली शिफारस केली आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे वादग्रस्त ठरलेली एक रुपयातील पीक विमा योजना बंद करावी अशी महत्त्वपूर्ण शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं सरकारला केली आहे. ओडिशा सरकारनं गैरव्यवहारानंतर ही योजना बंद केली होती. या पार्श्वभूमीवर महायुती सरकार कोणता निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एक रुपया पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उपस्थित केला होता. ओडिशामध्येही एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली होती. त्या ठिकाणीही मोठा भ्रष्टाचार होऊ लागल्यानंतर ही योजना बंद करण्यात आली. आता त्यामुळे महाराष्ट्रात देखील आता ही एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.